आता अचानक न्यूज क्लिक ऑनलाईन न्यूज पोर्टलला चीनकडून निधी मिळत असल्याच्या प्रकरणात एक नवा ट्विस्ट आलाय. कंपनीचे HR प्रमुख अमित चक्रवर्ती यांनी सरकारी साक्षीदार होण्याचं मान्य केलंय. त्यासाठी त्यांनी दिल्ली उच्च न्यायालयात याचिका दाखल करून कंपनीविरुद्ध दहशतवाद विरोधी कायदा अर्थात UAPA अंतर्गत झालेल्या खटल्यात सरकारी साक्षीदार होण्यासाठी परवानगी मागितली आहे. अशा परिस्थितीत कंपनीला चीनमधून मिळणाऱ्या निधीशी संबंधित अनेक रहस्य आता उघड व्हायची शक्यता निर्माण झाली आहे. गेल्या आठवड्यातच अमितनी विशेष न्यायाधीश हरदीप कौर यांच्याकडे अर्ज करून माफी मागितली होती आणि दावा केला होता की त्यांच्याकडे या प्रकरणाशी संबंधित महत्त्वाची माहिती आहे, जी ते दिल्ली पोलिसांना उघड करू इच्छितात. भारताचे सरन्यायाधीश DY Chandrachud यांनी आज दिल्लीत सर्वोच्च न्यायालय बार असोसिएशननी आयोजित केलेल्या कार्यक्रमात भाग घेताना अनेक महत्त्वाच्या घोषणा केल्या. भारताचे सरन्यायाधीश DY Chandrachud यांनी आज दिल्लीत सर्वोच्च न्यायालय बार असोसिएशननी आयोजित केलेल्या कार्यक्रमात भाग घेताना अनेक महत्त्वाच्या घोषणा केल्या. सरन्यायाधीशांनी सीमेवर देशाच्या सुरक्षेसाठी बलिदान देणाऱ्या शूर जवानांचं यावेळी स्मरण केलं. तसेच DY Chandrachud म्हणाले की दोनच दिवसापूर्वी पूंछ राजौरी सेक्टरमध्ये अशा थंडीत आमचं रक्षण करताना आमच्या शूर जवानांनी सर्वोच्च बलिदान दिलेलं आहे. तसेच जे डॉक्टर आणि नर्स गंभीर आजारी असलेल्या लोकांना बरं करण्याचं कर्तव्य बजावत असतात त्यांच्यासाठीही आपण गाणी गायला हवीत. या सर्व लोकांमुळे आपण आपल्या कुटुंबियांसोबत आनंदोत्सव साजरा करू शकतो हे आपलं भाग्यच म्हणायला हवं. याचवेळी त्यांनी एक महत्त्वाची घोषणा केली आहे की न्यायालयाजवळील एक भूखंड सर्वोच्च न्यायालयाला देण्यात येणार असून लवकरच या इमारतीच्या बांधकामाची पायाभरणी होणार आहे. दिल्ली उच्च न्यायालयानं केंद्र सरकारच्या अंतर्गत केंद्रीय विद्यालय संघटन अर्थात KVS या प्रवेश प्रक्रियेशी संबंधित आदेश दिलाय. या आदेशात दिल्ली उच्च न्यायालयानं असं म्हटलंय की आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील कोणाचंही उत्पन्न प्रमाणपत्र दुसऱ्या राज्यातलं असेल तरी त्या कारणापायी त्यांच्या मुलांना प्रवेश नाकारता येणार नाही. तसेच न्यायमूर्ती अनुप जयराम भंबानी यांनी केंद्र सरकारने जारी केलेल्या पूर्वीच्या अधिसूचनेचा संदर्भ दिला आहे. EWS श्रेणी अंतर्गत देशात कुठेही KVS शाळेसाठी अर्ज करणाऱ्या उमेदवाराला त्या राज्य सरकारनं जारी केलेलं प्रमाणपत्र सादर करणं आवश्यक आहे. मात्र त्या दस्तऐवजाची पडताळणी संबंधित सरकारी अधिकाऱ्यांना केलेली हवी. एका याचिकेवर सुनावणी घेत उच्च न्यायालयाने हा निर्णय दिलेला आहे. नुकतंच उत्तर प्रदेशातून आलेल्या एका मुलाचा अर्ज दिल्ली KVSनी नाकारला होता, कारण त्याचं EWS प्रमाणपत्र दिल्लीचं नसून उत्तर प्रदेशचं होतं. दैनंदिन न्यायालयीन कामकाजाबाबत अपडेट राहण्यासाठी आमचा हा विशेष कार्यक्रम बघत राहा आणि व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.